मी सचिन चंद्र बांधस, माझे वय 41 वर्ष आहे. सुभद्राबाई माध्यमिक विद्यालय, नगर रोड, बीड या ठिकाणी सहशिक्षक या पदावर कार्यरत आहे. मला यापूर्वी एक छोटासा स्टोन पोटामध्ये असल्यामुळं ते दुखू लागला, त्रास होऊ लागला, पण तो असाच नॅचरल पडून गेला, छोटा होता त्यामुळं. नंतर त्याच्यावर काही जाणवलंच नाही. शुगर बीपी असल्यामुळं त्याचे मेडिसिन चालू आहेत, त्यामुळं मला कोणताही खडा आहे पोटामध्ये, किडनीमध्ये असं काही लक्षात आलं नाही. जेवण जात नव्हतं, उलट्या व्हायला लागल्या, पाणी पिलं तरी उलटी व्हायला लागली. मग या कारणामुळं सोनोग्राफी करण्यात आली आणि सोनोग्राफीमध्ये जवळपास एक 25 mm, एक 15 mm, एक 14 mm असे मोठे 3 खडे आणि छोटे 3 असे एकूण 6 ते 7 खडे दोन्ही किडण्यामध्ये झालेत असं लक्षात आलं. त्याचे 2 खडे मोठे जे होते 25 mmचा आणि एक 18 mmचा, त्याचं काय केलं की ऑपरेशन करून ते काढले. तर उर्वरित जे माझे 3 स्टोन राहिलेले होते, एक 5 mm, एक 7 mm आणि एक 10 mm, याच्यासाठी मी सोशल मीडियावर फेसबुकला Disocal नावाची जाहिरात पाहिली आणि त्यांच्या प्रोडक्शनवर विश्वास ठेवून ते औषध मी खरेदी केले आणि त्यांचा एक 15 दिवसाचा डोस घेतला. तर ते Disocal घेण्याच्या औषधाची जी पद्धती होती माझी, कंपनीने सांगितल्याप्रमाणे जे टॅबलेट होत्या ते टॅबलेट सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 आणि त्यासोबतच त्यांचं जे लिक्विड औषध होतं हे 10 ml एक अर्धा ग्लास पाण्यामध्ये टाकून मी ते घेत असे सकाळ संध्याकाळ 2 वेळेस. तर त्यामध्ये डोस चालू असताना कमीत कमी 5 ते 6 लिटर पाणी हे दररोज मी तो डोस घेत होतो, त्यावेळेस पित होतो. बिया असणारे फळं, उदाहरणार्थ टमाटा असेल किंवा इतर फळं असतील ज्याच्यामध्ये बिया आहेत, काकडीसारखे वगैरे, हे फळं मी खायचे टाळले, म्हणजे 15 दिवस तेवढे खाल्लेच नाहीत ते. पालेभाज्या असतील टाळलं त्यांना खायला. 15 दिवसाच्या डोसमध्ये जास्त पाणी पिण्यामुळं आणि ह्या पत्त्यामुळं माझ्या एका किडनीमधले 2 खडे न दुखता विरघळून गेले आणि एक 10 mmचा जो खडा होता याची साईज कमी होऊन तो 7 mm झालेला आहे आणि त्याच्यापासून कुठलाही त्रास मला जाणवला नाही. तरी मला 100% खात्री आहे, जो राहिलेला एक 10 mmचा खडा 7 mm पर्यंत त्याची साईज झालेली आहे, तो सुद्धा पुढील डोसमध्ये मी जो घेणार आहे की त्यानं तो पूर्णतः विरघळून जाईल, नष्ट होईल. आणि अतिशय सुंदर असं मार्गदर्शन मला डिसोकलचं मिळालं. पहिले 2 जे माझे ऑपरेशन झाले त्यावेळेस वैद्यकीय खर्चही मोठ्या प्रमाणामध्ये आला आणि त्याच्यापासून मला खूप त्रासही झाला ऑपरेशन करते वेळेस. परंतु आता या Disocal औषधामुळं की माझे ते स्टोन अतिशय अल्प दरामध्ये आणि विना त्रास हे असे विरघळून गेले. खूप असं चांगलं वाटतंय. जे Disocal औषध आहे 100% आयुर्वेदिक आहे, तरी या औषधामुळं माझ्या शरीरावर जो ताण होता तो पूर्णतः कमी झालेला आहे. त्यामुळं मी आणि माझं कुटुंब अतिशय आनंदामध्ये आहोत. मुतखडा ज्यांना ज्यांना आजार आहे त्यांच्यासाठी Disocal हे खरंच एक आरोग्यदायी आणि उत्तम एक पर्याय आहे. Disocal या औषधाचा मला सुद्धा खूप फायदा झाला आहे, आपणाला सुद्धा होईल याची खात्री मी तुम्हाला देतो.
Disocal आता टाटा 1mg, Amazon, Flipkart आणि निवडक मेडिकल व आयुर्वेदिक दुकानात उपलब्ध.